बऱ्याच जणांना चहाची तलब खूप भारी असते, पण उन्हाळ्यामध्ये त्यांना नॉर्मल चहाचा खूप त्रास होतो. अशा वेळेस तो ह्या चहा बिनधास्तपणे पिऊ शकतो. अगदी हा चहा जो आहे तो शरीराला थंडावा देणारा चहा आहे. तुमच्या चेहऱ्यावरती एक ग्लो आणतो हा चहा. आणि तुम्ही बघू शकता चहाचा रंग किती सुपर आलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये हा चहा एक वरदान ठरतो. अगदी आयुर्वेदिक हा चहा आहे, तुम्ही रोजही घेऊ शकता हा चहा. सुपर हेल्दी आणि टेस्टी हा चहा आहे. तर म्हणून एक कपाचं सगळं मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण उन्हाळा स्पेशल चहा घेऊन आलेलो आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये तुम्हाला हा चहा थंडा थंडा आणि कुलकुल ठेवेल असा सुपर हेल्दी आणि टेस्टी चहा आहे. आणि तो म्हणजे सोपेचा चहा. म्हणजे तुम्ही आपण सोप जी आहे ते सरबतामध्ये तर नेहमी टाकून पितो, पण जे चहाप्रेमी आहे, ज्यांना उन्हाळ्यामध्ये चहाचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. तो म्हणजे सोपेचा चहा, जो मी रोज पिते उन्हाळ्यामध्ये. एक छान मस्त ग्लो आणतो तो तुमच्या चेहऱ्यावरती आणि पटकन होणार आहे. अगदी दोन ingredients हा चहा तयार होतो. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक आवर्जून द्या आणि चला पटकन चहा बनवूया. सोप, बडीशेप किंवा बडीशोप असं वेगवेगळ्या पद्धतीने याचं नाव घेतलं जाते. हे तर सर्वांनाच माहिती आहे की सोप जे आहे ते डायजेशनमध्ये मदत करते. त्याच्यामुळे जेवण झाल्या झाल्या बरेच जण हातावर थोडी तरी सोप घेतात आणि सोप खातात. मी ही सोप आपण आज या सोपेचा चहा बनवतो आहे. आता सोप नुसती डायजेशनमध्येच हेल्प नाही करत, तर ही तुमच्या स्किनवर पण खूप छान ग्लो देते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे याच्यामध्ये भरपूर फायबर आहे, व्हिटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे आणि फायबर भरपूर असल्यामुळे डायटरी फायबर ही आपल्याला पचनामध्ये मदत करते. म्हणजे जेवण झाल्यानंतर म्हणून आपण थोडीशी सोप खातो. आणि अजूनही महत्त्वाचं म्हणजे म्हणजे स्त्रियांसाठी तर इतकं चांगलं आहे ना की हार्मोनल बॅलन्स करतात ह्या स्त्रियामध्ये हे सोप. आणि आपलं जे ब्लड सर्क्युलेशन असते ना, तर ब्लड सर्क्युलेशनमध्ये जे ऑक्सिजनचं बॅलन्स असते, बॅलन्स निर्माण करण्याचं हे काम करते आणि त्याच्यामुळे आपले हॉर्मोन्स जे आहे ते बॅलन्स राहतात. तर एवढं हे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर आहे या सोपीमध्ये. अगदी थंडावा देणारी आहे ही सोप. आणि आता तुम्ही म्हणाल सोपीबद्दल एवढं काय सांगते, कारण आपण या सोपीचा चहा बनवतो आहे. आता इथे मी चहा बनवण्यासाठी गंज घेऊन घेतलेला आहे आणि त्या गंजामध्ये एक चमचा सोप घालून घ्यायची. इथे गॅस मी ऑन केलेला नाही आहे आणि आपण सोप टाकल्यानंतर हा गॅस ऑन करायचा आणि अगदी स्लिमवर करून घ्यायची गॅसची फ्लेम. आणि या सोपीला आपल्याला आता भाजून घ्यायचं. त्यामुळे फक्त एक कप चहा बनवते. हे सगळं जे आपलं आजचं साहित्य राहणार आहे ते एक कप चहासाठीच लागणार आहे. त्याचा एक रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पण या सोपेमधून छान सुगंध येतो आहे.
जळू नाही द्यायचं आहे. सो थोडंसं फिरवावं लागेल तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता इथे सोपेचा रंग चेंज झालेला आहे. थोडीफार सोप तडतडायला पण लागलेली आहे. आता या स्टेजला काय करायचं, आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. पण थोडं हळू पाणी घालायचं, कारण आपला गंज जो आहे तो गरम झालेला आहे, म्हणून हळूहळू पाणी घालायचं त्याच्यामध्ये. तर मी इथे एकच कप पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला बॉईल येऊ द्यायचं आहे. तर त्याआधी आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे गूळ जे आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही बिना गुळाचा पण करू शकता किंवा गुळाचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक पण घेऊ शकता. तर मी त्याच चमच्याने बघू शकता असा छान भरून एवढा गूळ घातलेला आहे. आणि आता आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चहाला उकळी आलेली आहे, पण अजून थोडंसं अर्धा मिनिट मी याला परत उकळून घेते, म्हणजे त्या सोपेचा जो अर्क आहे तो छान त्या चहामध्ये उतरतो. आणि इथे मी या चहाला अर्धा मिनिट उकळून घेतलेला आहे आणि आपला चहा रेडी आहे. चला आपण कपामध्ये काढून घेऊ. आता याच्यावरती चाळणी ठेवून आपण गाळून घेऊया. ही जी सोप निघते ना वरची, तुम्ही ते खाऊन घेऊ शकता, त्याचा वापर करू शकता फेकून न देता. आणि तुम्ही बघू शकता कसा परफेक्ट एकदम कलर आलेला आहे चहाला. अगदी टेम्पटिंग दिसतोय आपला चहा बघा. येस, या चहाचे बेनिफिट तर भरपूर आहे आणि काही वाया जात नाही. हे बघा, ही सोप आहे, तर या सोपेचा तुम्ही उपयोग करू शकता. ही वाळवून तुम्ही खाऊ शकता किंवा इतर कुठल्या पदार्थामध्ये ही सोप तुम्ही घालू शकता. गूळ घातल्यामुळे याच्यामध्ये थोडासा गोडसरपणा येतो. ही तुम्ही पाण्यामध्ये परत धुवून परत त्याचा थोडासा गोडसरपणा निघून जातो थोडा वेळ पाण्यात ठेवून. आणि हा सुपर डेलिशियस हेल्दी चहा चला मी एन्जॉय करते. आणि तुम्ही हा फ्लेवरफुल आणि गुणकारी चहा नक्की नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि पिल्यानंतर मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला हा चहा कसा वाटला ते. आणि नेहमीप्रमाणे रेसिपीला लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.